आध्यात्मिक क्षेत्रातील महाराज, गुरु कठीण प्रसंगात समाजाला मार्ग दाखवण्याचं काम करतात. मनशांती कशी मिळवावी, ताण कसा हलका करावा आणि या धकाधकीच्या जीवनात आनंदी कसं राहावं याचं रहस्य देखील ही मंडळी साध्या आणि सोप्या शब्दात सांगत असतात. मात्र जगाला उपदेश करणारी ही मंडळीच विविध प्रश्नांमुळे आज आपलं मनस्वास्थ्य हरवून बसल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रसंत भय्यू महाराज, मोरया गोसावी देवस्थानचे सुरेंद्रदेव महाराज किंवा देहूच्या shirish maharaj more यांच्या आत्महत्यांमधून हेच अधोरेखित होतं. आध्यात्मिक क्षेत्रातील व्यक्तींच्या आत्महत्या वाढल्यात का? ताणतणावाला समोर जाण्यास अध्यात्म आणि आध्यात्मिक जीवनशैली कुठेतरी कमी पडते का, याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. अध्यात्म क्षेत्रात मागच्या काही वर्षात अनेक धक्कादायक घटना घडत आहेत. यातली अलीकडच्या काळातील सर्वात खळबळजनक घटना म्हणजे राष्ट्रसंत भय्यू महाराज यांची आत्महत्या. 12 जून 2018 रोजी भय्यू महाराज यांनी इंदूरमध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. नैराश्यातून त्यांनी ही आत्महत्या केल्याचं पुढं आलं. तथापि तसं नैराश्य येण्यामागं अनेक घटक कारणीभूत असल्याचं दिसलं. भय्यू महाराजांच्या कुटुंबापेक्षा आपल्या सेवेदारांवर जास्त विश्वास होता, म्हणूनच त्यांनी त्यांचा आश्रम आणि काम त्यांच्याकडे सोपवलं होतं. पण त्याच सेवेदारांनी महाराजांना पैशासाठी एवढा त्रास दिला की त्यांना आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलावं लागलं. खरं तर कितीतरी राजकीय नेत्यांना महाराजांनी संकटातून मार्ग दाखवला, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन केलं, पण जवळच्या लोकांचा विश्वासघात आणि आर्थिक अरिष्ट याने ते कोलमडले आणि त्यांनी थेट आत्महत्येचा मार्ग पत्करला. चिंचवड देवस्थानचे मुख्य विश्वस्त सुरेंद्र महाराज धरणीधर देव यांची आत्महत्या ही गूढ मानली जाते. महाराज राहत असलेल्या मंगलमूर्ती वाड्यात योग साधनेच्या खोलीत त्यांनी गळफास घेऊन 2016 साली आत्महत्या केली. महाराजांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे 1992ला निवडणूक लढवली होती. त्यानंतर पुढील पंचवार्षिकला त्यांची स्वीकृत सदस्य म्हणून देखील निवड झाली होती. शिक्षण मंडळाचे सभापती म्हणूनही त्यांनी काही काळ काम पाहिलं होतं, पण त्यांच्या सुसाईडचं गूढ काही उकललं नाही. आता संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज shirish maharaj more यांच्या आत्महत्येनं अध्यात्म क्षेत्रात खळबळ उडवून दिले. शिरीष महाराज शिवव्याख्याते म्हणून ओळखले जायचे. आपल्या रसाळवाणीत ते व्याख्यान देत, जीवनाचं मर्म उलगडून दाखवत. त्यांनी आत्महत्या केली या धक्क्यातून वारकरी संप्रदाय अजूनही सावरलेला दिसत नाही. shirish maharaj more यांनी आत्महत्या करण्यापूर्वी आई, वडील, मित्र, होणारी पत्नी यांना लिहिलेल्या एकूण 4 चिठ्ठ्या समोर आल्यात. यातून त्यांनी आर्थिक विवंचनेतूनच आत्महत्या केल्याचं दिसून येतं. त्यातील पहिली चिठ्ठी त्यांनी मित्रांसाठी लिहिली.
मी युद्धाच्या मैदानातून पळून जातोय हे मला ठाऊक आहे, पण तुमच्याकडे हात जोडून विनंती करतो, माझ्या आई-वडिलांची काळजी घ्या. माझ्या बहिणीला चांगले स्थळ पहा आणि तिचे लग्न लावा. माझ्या डोक्यावर प्रचंड कर्ज आहे. मुंबई सिंगवी 17 लाख, बचत गट 4 लाख, सोने तारण 2.25 लाख, गाडी 7 लाख आणि किरकोळ 80,000 रुपये. गाडी विकून काही फिटेल, पण उरलेलं कर्ज तुम्ही मिळून काहीतरी करून फेडा. मला ठाऊक आहे मी हे सहज करू शकलो असतो, पण आता लढण्याची ताकद नाही, मला माफ करा, असं या पत्रात त्यांनी म्हटलंय. तर भावी पत्नीला पुढचं आयुष्य आनंदानं जगण्याचा सल्लाही त्यांनी दिलाय. मात्र या सगळ्यातून आर्थिक ताण त्यांनाही असह्य झाल्याचं दिसतं. खरं तर अध्यात्म क्षेत्रानं आजवर अनेकांच्या आयुष्यात प्रकाश निर्माण करण्याचं काम केलं. आडल्या नडल्यांना आशेचा किरण दाखवला. मनातलं नैराश्य दूर करून आयुष्याची नवी वाट दाखवली. संत तुकाराम महाराजांनी तर तुका म्हणे मना पाहिजे अंकुश नित्य नवा दिस जागृतीचा असा संदेश दिलाय. प्रत्येक दिवस नवं शिकवणार आहे, म्हणूनच मनावर अंकुश ठेवा, संयम ठेवा असं महाराजांनी म्हटलंय. याशिवाय मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असा सल्ला थकल्या भागल्या मनाला दिलाय. मानसशास्त्रावर विवेचन करताना अर्थकारण कसं जपावं हेही तुकोबाराय सांगतात. जोडून या धन उत्तम व्यवहारे हा त्याचाच भाग. मात्र कुठंतरी हे संतुलन ढासळतं आणि ताणतणावाला माणूस बळी पडतो असं होतं. आध्यात्मिक क्षेत्रातील गुरु महाराजांना कधी खूप मोठं वलय लाभतं तर कधी हे वलय कमी झाल्याचाही अनुभव घ्यावा लागतो. अनेकदा या क्षेत्रातील साध्या सरळ मनाची माणसं सभोवतालच्या माणसांवर विश्वास ठेवतात, त्यातून त्यांची फसगत होते. मग आर्थिक ताण, मानसिक ताण यानं ही मंडळी घेरली जातात व तो असह्य झाला की आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं जातं. बहुतेक सगळ्या प्रकरणांमध्ये हेच मध्यवर्ती सूत्र दिसतं. हे बघता ताणतणावाचं व्यवस्थापन करण्याची निकड आत्ता अध्यात्म क्षेत्रालाही असल्याचं दिसून येत आहे. खरं तर अध्यात्मातून मनाला मोठी शांती मिळते, पण त्यापेक्षा मानसिक ताणतणाव अधिक वरचढ होऊ लागलाय की काय असा प्रश्न निर्माण होतो. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.